तीस नोव्हेंबर रोजी पासष्ट वर्षीय फिर्यादी अरविंद मनोहर विंचुरकर, राहणार तारंगण नगर, शेगाव, अमरावती हे पंचवटीवरून शेगाव नाका येथे पायदळ जात असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांचा पाठलाग केला. त्यांनी विंचुरकरांच्या हातात असलेली पैशाची बॅग व मोबाईल हिसकावून त्यांना मारहाण करून पळून गेले. यावर गाडगेनगर पोलिसांनी फिर्यादीच्या तक्रारवरून अज्ञात आरोपी विरुद्ध कलम तीनशे नऊ तीन पाच अंतर्गत गुन्हे दाखल केले. या दरम्यान सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता फुटेजवरून आरोपी निष्पन्न झाल्याने आरोपीच्या शोधात गाडगेनगर पोलीस रवाना झाले. दोन्ही आरोपीचा रासेगाव येथून सिने स्टाईलने पाठलाग करून अक्षय बाळू लुंगरे वय वर्ष एकतीस राहणार नवसारी व अक्षय गजानन नेमाडे वय वर्ष तेवीस राहणार रासेगाव, तालुका अचलपूर या दोघांनाही मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. ही कामगिरी गाडगेनगर पोलीस निरीक्षक अतुल वर यांच्या नेतृत्वात डीबी प्रमुख भारत वानखडे यांच्यासह पथकाने केली. या घटनेत आरोपीकडून अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.